ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो हो। आपण बघत आहोत श्री गुरुचरित्र आजचा अध्याय तेविसावा श्री गणेशाय नम श्री सरस्वती नम श्री गुरुदेवाय नम श्री कुलदेवताय नम सिद्धयोगी योगी नामधारकला म्हणाले श्री गुरुंच्या कृपा आशीर्वादाने त्या ब्राह्मणाच्या घरातील बांझ मैस दुप्ती झाली आणि त्या दरिद्री ब्राह्मणाचे दारिद्र्य हे कायमचे गेले ही वाट सगळीकडे ही वार्ता सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली दुसऱ्या दिवशी त्या गावातील काही लोक त्या ब्राह्मणाकडे आले व नेहमीप्रमाणे माती वाहून नेण्यासाठी त्याची भै वांज जी म्हैस होती ती भाड्याने मागू लागले तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला माझी म्हैस दुप्ती आहे दोन दोन घागरी दूध देते ती म्हैस मी माती वाहण्यासाठी देणार नाही ब्राह्मणाने असे सांगितले असता ते लोक आश्चर्याने अवाक झाले ब्राह्मणाच्या बोलण्यावर त्यांचा विश्वास बसेना ते म्हणाले कालपर्यंत असलेली म्हैस आज अचानक कशी झाली तेव्हा त्या ब्राह्मणाने त्या लोकांना गोठ्यात नेऊन त्यांच्या समोर त्या म्हशीचे दोन घागरी दूध काढून सर्वांना दाखवले त्यामुळे लोकांची खात्री पटली ते आले तसे परत गेले ही बातमी गावभर झाली ही बातमी गावाच्या राजाला समजताच तो त्या ब्राह्मणाच्या घरी गेला त्या ब्राह्मणाने सगळी हकीकत सांगताच त्या राजालाही नरसिंह सरस्वतींच्या भेटीची ही, भेटी ही ओढ लागली तो आपल्या परिवारासह समारंभ पूर्वक संगमावर श्री गुरुंच्या दर्शनाला गेला श्री गुरुंच्या चरणाला मोठ्या भक्तिभावाने वंदन करून तो म्हणाला स्वामी आज आपल्या दर्शनाने मी खरोखर धन्य झालो आपण साक्षात त्रिमूर्ती अवतार आहात आमच्यासारख्या सामान्य बुद्धीच्या माणसांना आपले महत्व कसे कळणार आपण या जगाचे उद्धार करते आहात भक्तजनांचा उद्धार करण्यासाठीच आपण या पृथ्वीवर आला आहात आपण मनुष्य वेशधारी परमेश्वर आहात मी अज्ञानी नरजीव आहे आपण माझा उद्धार करा त्या राजाने अशी प्रार्थना केली असता श्री गुरु प्रसन्न झाले ते म्हणाले आम्ही अरण्यवासी संन्यासी आमच्याकडे तुझे काय काम आहे तू आपल्या परिवारासह ते कशासाठी आला आहेस तुला काय हवे आहे त्यावर तो राजा हात जोडून म्हणाला आपण भक्तजनांचा उद्धार करणारे प्रत्यक्ष नारायण आहात भक्तांच्या उद्धारासाठीच आपला अवतार आहे आपण असे वनवासात का राहतात आपण येऊन राहिला तर सर्व लोकांवर मोठे उपकार होतील गानगापूर हे महास्थान आहे आपण ते पावन करावे आपल्यासाठी येथे मठ बांधून देतो तेथे राहून आम्हा सर्वांचा उद्धार करावा राजाने अशी विनंती केली असतात भक्तजनांच्या उद्धारासाठी आता प्रकट होण्याची वेळ आली आहे असा विचार करून श्री गुरूंनी गाणगापुरात येण्याचे मान्य केले श्री गुरूंनी मान्यता देताच राजाला खूप आनंद झाला त्याने श्री साठी पालखी सजवली मग त्या वाद्यांच्या गजरात जयघोषात श्री गुरूंना गानगापुरात नेले गावांच्या वेशीवर लोकांनी त्यांचे मोठे स्वागत केले व त्यांना गावात घेऊन गेले त्या गावाच्या पश्चिमेला एक मोठा उंच पिंपळ वृक्ष होता त्या वृक्षाजवळ एक घर होते पण ते पूर्णपणे ओसाळ होते त्या पिंपळावर एक अत्यंत क्रूर ब्रह्मराक्षस राहत होता तो माणसांना ठार मारून खात असे सर्व लोकांना त्याची भीती वाटत असे त्यामुळे त्या घरात कोणीही राहत नसे श्री गुरूंची पालखी द्या घराजवळ येताच ब्रह्मराक्षस पिंपळावरून खाली आला व श्री गुरूंच्या पाया पडून हात जोडून म्हणाला स्वामी माझा उद्धार करा मी घर अंधारात बुडालो आहे आज आपले दर्शन होताच माझी पूर्वजन्मातील सर्व पापे जळून भस्म झाली आपण पाणी प्राणी मात्रांवर दया करणारे आहात म्हणून माझा उद्धार करा मी आपणा क्षरण आलो आहे श्री गुरुंनी त्यांची अतरता अतर्ता ओळखली त्यांनी वरद हस्त ठेवला त्या क्षणी त्याला मनुष्य रूप प्राप्त झाले त्याने श्री गुरुंच्या चरणावर लोळण घेतली श्री गुरु त्याला म्हणाले तू ताबडतोब संगमावर जा तेथे स्नान कर तू मुक्त होशील त्याला पुन पुनर्जन्म मिळणार नाही श्रीगुरूंनी असे सांगताच ब्रह्मराक्षस भीमा अमरजा संगमावर गेला तेथे ते स्नान करताच तो मुक्त झाला चमत्कार पाहून आश्चर्यचकित झालेले लोक म्हणाले अहो आपल्या गाणगापुरात आलेले स्वामी साक्षात त्रिमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश आहे आपले भाग्य थोर म्हणून त्यांचे चरण दर्शन लाभले राजाने गाणगापुरात श्रीगुरूंसाठी सुंदर मठ बांधून दिला श्रीगुरु त्या मठात राहू लागले राजा दररोज मोठ्या भक्तिभावाने यथा सांग पूजा अर्चा करत असे श्रीगुरु नित्यनेमाने रोज अनुष्ठासाठी संगमनावर जात असत व मध्यान्न काळी मठात परत येत असत कधी कधी तो राजा श्रीगुरूंना पालखीत बसून राजेशाही थाटात नेत असे व परत श्री श्रीगुरूंना असल्या थाटामाटाची ऐश्वर्याची काहीच आवश्यकता नव्हती पण तो राजा मोठा श्रद्धाळू भाविक आणि श्रीगुरूंचा भक्त होता परमेश्वर भक्ताधीन असतो म्हणूनच गुरु राजाला समाधान वाटावे त्याच्या इच्छेला मान देत असत श्री गुरु मठात आल्यापासून त्यांची कीर्ती सर्वत्र होऊ लागली त्यावेळी कुमसी नावाच्या त्रिविक्रम नावाचा एक वैदिक तपस्वी ब्राह्मण राहत होता तो तीन वेद जाणणारा होता तो श्री गुरु नरसिंहांचा परमभक्त होता तो नित्य नरसिंह नरसिंहांची मानसपूजा करत असे श्री गुरु नरसिंह सरस्वतींची कीर्ती त्याच्या कानावर आली तो स्वतःशीच म्हणाला हा गाणगापुरात आलेला संन्यासी मोठा दांभिक वाटतो हा स्वतःला संन्यासी म्हणवतो आणि राजाच्या पालखीतून मिरवतो याला काय म्हणावे खऱ्या संशयाला या डाल डौलाची पालखीची गरज काय हा त्रिविक्रम भारती आपली निंदा करतो हे श्री गुरुंनी अंतर्ज्ञानाने ओळखले त्यांनी त्याला भेटण्याचे ठरवले हे हकीकत सांगून सिद्धयोगी नामधारकाला ना म्हणाले नामधारका यानंतर एक अपूर्व कथा घडली ती मी तुला सविस्तर सांगतो ती तू ऐक अशा रीतीने गुरु चरित्रातील श्री गुरुंचे गाणगापुरात उद्धार नावाचा अध्याय ते संवाद समाप्त ओम श्री गुरुदत्त्यात्रे नमस्तो दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपात वल्लव दिगंबरा മിരാനോ പുതിയ അധ്യയ ചല സബസ്ക്ാബ്ബാ ധന്യ